आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी अंबरनाथ मध्ये कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली आत्महत्येपूर्वी एक व्हिडिओ बनवून या विवाहितेनं तिच्या बहिणींना पाठवला आणि गळफास घेत जीवन संपवलंय यानंतर आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका विवाहितेच्या माहेरच्यांनी घेतली आहे विधी राजेंद्र गायकवाड असं या मृत विवाहितेचं नाव आहे त्यांचं राजेंद्र गायकवाड यांच्याशी दोन हजार तेरा साली लग्न झालं होतं त्यांचे पती राजेंद्र हे आखाती देशामध्ये नोकरीला असून त्या सासू सासरे दीर आणि भाऊजय यांच्यासह अंबरनाथ पूर्वेतील रॉयल पार्कमध्ये वास्तव्याला होत्या मात्र मागील काही दिवसांपासून सासरचे लोक त्यांचा छळ करत होते यात छळाला कंटाळून अखेर विधी यांनी टोकाचं पाऊल उचललं शनिवारी सायंकाळी त्यांनी एक व्हिडिओ तयार करून आपल्याला कसा त्रास दिला जात आहे हे त्यात सांगितलं आणि हा व्हिडिओ त्यांनी आपल्या बहिणींना पाठवला त्यानंतर लगेचच गळफास घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलं हा व्हिडिओ पाहून त्यांच्या बहिणींनी विधी यांना फोन केले असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही त्यामुळे बहिणींनी विधी यांच्या सासरी धाव घेतली असता त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय यानंतर विधी यांच्या सासरच्या मंडळींवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी विधी यांच्या माहेरच्यांनी केली मात्र रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्यामुळे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही विधी यांचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका माहेरच्यांनी घेतली तसेच माध्यमांनीही पोलीस ठाण्यात धाव घेतली त्यामुळे पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली मात्र जोपर्यंत विधी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणारे तिचे सासू सासरे दीर आणि भाऊजी यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही विधी यांचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांच्या माहेरच्या मंडळींनी घेतली आणि आत्महत्याच्या कारण तिने मला व्हिडिओ पाठवले होते आधी ती सांगितले त्याचे आत्महत्याचे कारण त्याचे सास आणि ते जे जेठानी जे आहे ते, ते व्हिडिओमध्ये ती व्हिडिओ शेअर केला मला आणि जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तिला मी कॉल केले तिचा फोन लागत नव्हता तिला व्हॉट्सअप आणि व्हिडिओ कॉल पण केला आणि तिला मेसेज पण ड्रॉप केला मी येत आहे मी घरातून निघाली आणि जेव्हा मी पोहोचले तो घरापर्यंत पो पोचण्याआधीच जिजूंचे कॉल आले जिजींनी सांगितले ती छाया हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले गे, गे आहे तपासणी केला डॉक्टरांनी तेव्हा सांगितले जीवन नाही आहे मला जस्टिस पाहिजे माझी ताईने जे मा जे, जे काही टॉर्चर झालेलं आहे पुढच्या सहा महिन्यांनी ते मला पाहिजे आणि आणि जैन मंदी जे देवती आली होती तिच्या हातात काय निशांस होते जेठानी जेठानी सोबत तिच्या भांडण झालं होतं आणि मला जस्टिस पाहिजे उसको ना छः महीने से जो है ना उनके घर वाले टॉर्चर कर रहे हैं वो उनको मतलब मान हान भी करते हैं छः महीने से उनका चल रहा है और आज ही के दिन उसने मतलब सुबह मेरी मेरे से बड़ी वाली बहन को कॉल किया था और मेरी बड़ी जो मेरे से बड़ी वाली बहन उनको कॉल भी किया रिवर्स बैक कि मैं आ रही हूँ तो कुछ करना नहीं लेकिन उसने उतने टाइम में सुसाइड कर चुके थे क्योंकि उनको इतना स्ट्रेस दे रहे थे उनके घर वाले कि वो सुन ही नहीं रहे थे जो घटना घटी है उसके घर में ही घटी है और उसकी सास ससुर की वजह से घटी है और उसने उससे पहले वीडियो भी निकाला है उसमें सारिका गायकोड़ प्रवीण गायकोड़ सरस्वती गणपत गायकोड़ और गणपत गायकोड़ ये चारों लोग जो है चारों चारों के चारो कल्परेट है ये लोग ने ही उसको बहुत ज्यादा प्रेशराइज करके सब कुछ किया है और हमारी जो ये मांग है ना क्योंकि इन लोग हम लोग आए पुलिस स्टेशन में दोपहर को भी आए वो लोग बोल रहे कि हम लोग देखेंगे करेंगे क्या करना है फिर उसके बाद सोचेंगे आप लोग आपका विधि करो हम विधि कैसे करें मेरी बहन का हम लोग गए हैं हम लोग क्या करेंगे उस पर इन लोग एक्शन नहीं ले रहे रात को भी हम लोग कंप्लेन करना है बोलते इन्वेस्टिगेशन ऑफिसर अभी नहीं है ऐसा है वैसा ये सब रीजन दे रहे हैं यहाँ पे तो हमारी मांग ये है जो चारों को अभी के अभी पुलिस स्टेशन में लाके उनको जेल में डाल दिया जाए ये न्याय चाहिए और मेरे को जब तक नहीं मिलेगा तब तक हम डेड बॉडी को यहाँ से हिलाएंगे नहीं पुलिस स्टेशन में लाके रखेंगे सर जी आपल्या न्यूज मराठी चॅनल ला सबस्क्राइब करा आणि लाईक शेअर पहा शहरातील ताजा घडामोडी थेट मोबाईलवर